एक जगताप आणि पाटील कुटुंबाचा एक प्रमुख म्हणून या पोरीला, तिच्या पोरीचं सोनं करल्याशिवाय राहणार नाही. नाही तर मला मला वरती गेल्यावर माणिक माफ करणार नाही. मी वरती गेलो की माणिकला सांगू शकलं पाहिजे, तुला जमलं नाही ते मी केलं आणि तुझ्या पोरीला आमदार केलं. ही मी जास्त बोलत नाही. त्या जिल्ह्यात गद्दार उभे राहिलेले आहेत, गद्दार निर्माण झालेले आहेत. की या ठिकाणी प्रामुख्यानं गेल्या वेळेला मी तटकरेंच्यासाठी मत मागायला आलो, पण तेव्हा मी महाआघाडी विकास आघाडीमध्ये होतो आणि आज पण आहे. आम्ही जो दिला शब्द तो पाळतो. पण या ठिकाणी पहिल्यांदाच सांगतो, ज्या माणिकराव जगतापांना मी उपाध्यक्ष केलं, ज्या माणिकराव जगतापांना आमदार करण्यासाठी प्रयत्न केला, त्या माणिकराव जगतापांना पाठिंबा द्यायला देण्यासाठी मी तटकरेंना घेऊन त्यांच्याकडे आलो. त्यांनी नाही सांगितलं. माझ्या घरी मी बैठक लावली, माणिकराव मी आणि तटकरे. माणिकरावनी सांगितलं, भाई तुम्ही बाकीचं काही सांगा, पण या गद्दाराबरोबर मी तुम्हाला त्याच्या तोंडावर तोंडावर सांगितलं की मी मदत करणार नाही. मी माणिकरावचे पाय धरले, माणिकरावच्या डोळ्यातून पाणी आलं. भाई तुम्ही माझे पाय धरता, पण तुमच्या शब्दाखातर मी याला पाठिंबा देतो. आणि माणिकराव म्हणाले, मी मला हा फसवणारच आहे, पण तुमचा शब्द मोलाचा आहे. आणि म्हणून माणिकराव पुढे म्हणाले, मी मगाशी बोललो नाही, जेवण झालं, भोजन झालं माझ्या घरी. माणिकराव म्हणाले, भाई तुम्हाला सांगतो म्हणून मी तुम्हाला त्याला पाठिंबा देतो आणि काम करीन मनापासून, पण आज तुम्हाला पण निवडणूक झाली तर फसवणार आहे. आणि ती खरी गोष्ट झाली. चालेल, आमच्या पंचावन्न वर्षाच्या जागा त्यांनी प्लॅनिंग करून आज रायगड मधल्या आमच्या पाडल्या. आमची आमची पंचावन्न वर्षाची परंपरा अलिबाग, पेण आणि पनवेल मधल्या या जागा यांनी पाडल्या. याला मी बदला घेतल्याशिवाय राहणार आहे का? आणि ही भूमिका नाही, आमच्या पक्षाचा वर्धापन दिन होतो, त्या वर्धापन दिनामध्ये आम्ही जाहीर केलंय ही निवडणूक बदला घेण्यासाठीच आम्ही लढवणार आहोत. आम्हाला माहिती नाही किती आहे काय. आणि म्हणून मित्र, या ठिकाणी जी परंपरा चालवली की गोड बोललो की फसू शकतो आणि सातत्यानं फसू शकतो, ही जी परंपरा आहे ती तोडण्याचं काम या निवडणुकीमध्ये आम्ही करणार आहोत. आणि म्हणून आम्ही सांगितलंय, अलिबागच्या आमदाराच्या आधी माझी पोरगी पहिली आमदार झाली पाहिजे, भूमिका माझी राहणार आहे.
माझी भूमिका ही राहणार आहे. मी तुम्हाला सांगतो की जी भूमिका आहे, ज्या पद्धतीचं काम आहे, ही आज महाड शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकण्याची किमया या पोरीने केली. नगराध्यक्ष म्हणून जे काम केलं आणि एक स्वच्छ कारभार नगरपालिकामध्ये कसा करायचा या छोट्याशा पोरीने करून दाखवलं. ही उद्या आमदार झाली तर महाड शहराचा, महाड तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून टाकेल. आणि म्हणून ही निवडणुकीनंतर दुसरी निवडणूक लढवणार आहे. आणि महाडकरांना मी शब्द देतो, आता नानांबरोबर बोललो तुडील येताना, निवडणुकीच्या आधी मी कमीत कमी पंचवीस तीस मीटिंग या ठिकाणी घेणार आहे, त्यापणे महिन्याच्या आधी घेणार आहे आणि दाखवायचं आहे कोणाकडे किती खोके आहेत ते काय खोके आहे. गरिबाची ताकद जोपर्यंत आमच्या बरोबर आहे तो खोक्याला पण आम्ही कांड लावायला कमी पुढे करणार नाही. ही भूमिका आपली या ठिकाणी राहणार आहे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये गीतेना आपल्याला मत द्यायचं आहे. गीते पांढरे कपडे घालतात, स्वच्छ कपडे. आम्ही कधी रंगी बेरंगी घालतो, कधी राहतो, कधी इस्त्री करत नाही, काही नाही. परंतु गीतेच्या कुठल्याही शर्टाला आणि पॅन्टला एक डाग लागला का? कधी डाग आहे का? आणि यांच्या समोरचा उमेदवार आता किती डाग आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे, मी आताच नानांना बोललो, मला विश्वास आहे सचिन भाऊ या तालुक्यामधला आमदार सिटीमध्ये निवडून आला होता. तुमचा जन्म पण नव्हता झाला. चौसष्ट साली वयाच्या आठव्या दिवशी माझी मी आलो होतो. तीन वेळा काउंटिंग झाला. चाळून वर्षे पोट निवडणूक चौसष्ट साली तीन वेळा काउंटिंग झालं आणि सिटीमध्ये काँग्रेसची जागा आली. म्हणजे मी होतो, अंतुले साहेब होते, सगळी कुठे होतं इथं होतं. तर महाडचा मतदार हा राजकीय दृष्ट्या जागृत आहे. महाडचा मतदार हा पॉलिटिकली एकदम डेव्हलप झालेला मतदार आहे आणि नागरिक पण त्याच पद्धतीचे आहे. उद्या गद्दारांना गाडाला वेळ तुम्हाला लागणार नाही हे पण तुम्हाला मी सांगतो. मुळी येऊ दे, पैशाने महाडचे मतदार आहे. कोणाकडे भिलसेकडे काय पैसे होते का? नाना पुरोहितांकडे काय पैसे होते का? पैसे नव्हते. जनता त्यांची निवडणूक लढवायची. आणि म्हणून महाडमध्ये महाड महाडकरांकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. टावेल आपल्याला संपवायचा आहे. टावेल खांद्यावरनं कायमचा काढायचा आहे. काढण्याची कामगिरी कराल की नाही? आणि म्हणून या ठिकाणी वेगळी भूमिका आपल्याला घ्यायची आहे. मी निश्चितपणे सांगेन, येते किती काय करतात जिथे सहा वेळा आमदार झाले आणि त्यांनी कुठली कामं केली म्हणून सांगता. केंद्राचा जास्तीत जास्त निधी आणणारा कोकणातला एकमेव खासदार म्हणून गीतेंची नोंद आहे. हा, सांगतो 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 सांगतो. तटकरे किती वेळा आले तुमच्याकडे? वादळ झालं आले का? हा? कधी तुम्हाला इथे पूर आला आले का? पूर गेल्यानंतर पाणी करायला आले. आणि मग त्याच्यामध्ये किती पैसे कमवले कोणी किती तुम्हाला सगळं माहिती आहे. खोटी बिलं किती कोणी काढली आहे तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपल्याला आणि म्हणजे आणीबाणी नंतर झालेल्या निवडणुकीसारखी आहे. बऱ्याच पिढीने आणि आणीबाणी बघितली नाही. पंच्याहत्तर साली जी आणीबाणी लागली आणि सत्याहत्तर साली ती उठली. वडील आमचे अठरा महिने तुरुंगात होते आणि सगळे घरामध्ये आमच्या बंद होत. लोक घाबरत होते, बोलायला पण आमच्यामध्ये घाबरत होते. आणि निवडणूक आणीबाणी उठल्यानंतर वडील आमच्या सगळ्यात शेवटी सुटले. परंतु आम्ही इथे आलो माणगावपर्यंत, उमेदवार आम्ही डीबी पाटलांना जाहीर केला तर डीबी पाटील पण उभं राहिला, सचिन भाऊ तयार नाही. एवढं वातावरण भीती झाले, पैसे कुठे आणणार? निवडणुकीला उभं राहिलं तर पुन्हा तुरुंगात जावं लागणार. आणि नंतर आठ दिवसामध्ये जे वातावरण बदललं, जनतेने ही निवडणूक हातात घेतली. आम्ही ते एक टावेल घ्यायचो, टावेलमध्ये बाजारपेठेत फिरायचो, खेड्यात गेलो तरी फिरायचो. लोक नोटांचं भरभरून मदत करायचे आणि उमेदवार निवडून आणले. आणि नंतर उठल्यानंतर इंदिरा गांधींचा मोठा पराभव झाला. इंदिरा गांधी या खऱ्या निर्भया होत्या. त्या आठ महिन्यानंतर लागलेल्या पोटनिवडणुकीमध्ये उभे राहिल्या, चिकमंगळूर कर्नाटकला निवडून आल्या. आणि त्यांनी सांगितलं, मी आणीबाणी लावली, घोर चूक केली, मी याच्या पुढे करणार नाही, हे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात वाईट काम झालं. लोकांनी भरभरून मतं दिली आणि ऐंशी साली जनता दलाचं सरकार पडलं, जनता पक्षाचं सरकार पडलं. त्या ठिकाणी ताबडतोब इंदिरा गांधींना लोकांनी भरभरून मत दिलं, भरभरून मत आमदार खासदार त्यांचे झाले. आज आपल्याला मला ते वाटतं, मला लहानपणीचे दिवस आठवतात. ही निवडणूक ज्याप्रमाणे आम्ही बघितली जनतेने घेतली, आता ही निवडणूक जनतेने घेतली. किती पैसे तटकरेने लोटले तरी तटकरेला पुन्हा दिल्ली दिसणार नाही.
ही भूमिका आहे नवीन पिढीला हे तुम्हाला माहिती नाही आहे. नवीन पिढीला आणीबाणी काय आहे माहिती नाही. आणीबाणी लागल्यानंतर काय झालंय तुला पण माहिती नाही. ही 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 परिस्थिती आहे. आणि म्हणून या सगळ्या भूमिकेतून आपण या ठिकाणी काम करतोय. गीतेसारखा स्वच्छ चारित्र्याचा माणूस या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचा आहे. माझे आजोबा लोकल बोर्डाचे स्वातंत्र्यपूर्व काळात जेव्हा अध्यक्ष होते तेव्हा ब्राह्मण बामणेतर वाद होता आणि जगताप, कॅप्टन जगतापनी या ठिकाणी बाकी सगळे सोडून नाना डाबू पाटलांच्या मागे उभे राहिले आणि आमचे आजोबा तेव्हा त्यावेळेला अध्यक्ष झाले होते. ते संबंध अजूनही चार पिढ्या तसेच आहे. आणि म्हणून एक जगताप आणि पाटील कुटुंबाचा एक प्रमुख म्हणून या पोरीला, तिच्या पोरीचं सोनं करल्याशिवाय राहणार नाही. नाही तर मला मला वरती गेल्यावर माणिक माफ करणार नाही. मी वरती गेलो की माणिकला सांगू शकलं पाहिजे, तुला जमलं नाही ते मी केलं आणि तुझ्या पोरीला आमदार केलं. ही मी जास्त बोलत नाही. माझं बरंच बोलणं राहिलेलं आहे, पण मला काय पुन्हा येता येणार नाही. निवडणूक सहा तारखेवर आहे, सात तारखेवर आहे. पण अलिबागला तुम्ही प्रमुख लोक आले, उद्धवजी येणार आहे आणि पाच तारखेला या प्रचाराचा समारोप अलिबागच्या सुंदर समुद्र किनारी आपण करणार आहोत. पण शेवटचे एकच दिवस आहे. पण आपल्याला काय करायचं, आपल्याकडे पैसे नाही, काय प्रश्नच नाही आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी अलिबागच्या सभेला काही कार्यकर्त्यांनी यावं, प्रमुख कार्यकर्ते इथे राहावं. मला वाटतं गीतेचा चेहरा दिवसेंदिवस फुलतो आहे, दिवसेंदिवस गीते फुलून दिसत आहे. त्यामुळे सर्व प्रचंड या सभेला आणि चांगल्या प्रतिसाद दिल्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो आणि माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.